छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले या महामानवाला मी अभिवादन करतो. आणि आज धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज आपल्या अकोटात भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद, बहुजन क्रांती मोर्चा यांच्या वतीनं आज इथं छत्रपती संभाजी महाराजांची जयंती साजरी होत आहे. मी सर्वप्रथम इथं बसलेल्या सर्व मान्यवरांना अभिवादन करतो आणि तुमचे अभिनंदन करतो की आज आपण आपल्या या भारत मुक्ती मोर्चाद्वारे दाखवून दिलं की छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कोणत्या एका समाजाचे नाही आहेत, हे सर्व धर्माचे, सर्व समाजाचे आधारस्तंभ आहेत. आज इथं उपस्थित ज्यांचं मी नेहमी फक्त भाषण आणि लेख ऐकतो असे सर्वांचे मार्गदर्शक श्री वामन मेश्राम साहेब. साहेब, तुमच्या एवढा अभ्यास माझा नाही आहे, तुम्ही खूप गाढे अभ्यासक आहात, प्रत्येक विषयावर तुमचा खूप सखोल अभ्यास आहे. मी तुमची काही, परंतु तुमच्या कार्यक्रमाला मला इथं उद्घाटक म्हणून बोलवलं, मी त्याकरिता सर्व इथं आज जे आयोजक मंडळी आहे सर्वांचे मी इथं मनपूर्वक आभार मानतो. व्यासपीठावर उपस्थित आमचे माझे सहकारी मित्र जे नगर परिषदमध्ये 20-25 वर्षापासून आम्ही सोबत काम करत आहोत, या अकोट नगरपालिकेचे उपाध्यक्ष दिवाकरराव गवई, धीरजभाऊ शिरसाट ज्यांनी मला इथं विशेष आमंत्रण दिलं, व सर्व व्यासपीठावर सर्व सन्माननीय व्यासपीठ, आज संपूर्ण भारतात आणि आपल्या महाराष्ट्र राज्यात संभाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात होत आहे. परंतु खेद हे आहे की आपल्या मराठी माणसाला जेव्हा एखादा हिंदी डायरेक्टर पिक्चराच्या माध्यमातून छत्रपती संभाजी महाराजांना दाखवतो तेव्हा आपल्याला संभाजी महाराज जाग येतात. ही खूप दुर्दैवी आहे की आपल्याला आपल्या जे वीर पुरुष आहेत, ज्यांचा या समाजासाठी, या धर्मासाठी त्याग आहे, त्यांची कुठलीच माहिती नाही आहे. एक हिंदी डायरेक्टर पिक्चर बनवतो, नंतर छत्रपती संभाजी महाराज कोण आहेत आपल्याला समजतात. अनेक कादंबऱ्यामध्ये, अनेक ग्रंथामध्ये, अनेक मोठ्या मोठ्या पुस्तकामध्ये ह्या सर्व आज जे पिक्चरात आपण पाहत आहोत, संभाजी महाराजचं जे संपूर्ण जीवन चरित्र आहे, हे जे या पिक्चरच्या माध्यमातून दाखवलं, त्या पिक्चरात काहीच दाखवलं नाही. अरे तुम्ही विचार करा, शिवाजी महाराजांचे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे, संभाजी महाराजांचे किती उपकार आहेत आपल्या धर्मावर. मला दाखवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या नावानं कुठं जागा आहे महाराष्ट्रात की बा 100 एकर 20 एकर जमीन आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं दाखवा की कुठं 50 एकर 20 एकर जमीन आहे. अरे भगतसिंगच्या नावानं दाखवा, या देशात राजगुरूच्या नावानं दाखवा, याच्या नावानं काय प्रॉपर्टी आहे. वयाच्या 16व्या वर्षी यानं मरण पत्कारलं, परंतु आपली इमानदारी आणि इज्जत नाही सोडली. खरोखर आपण भाग्यवान आहोत, आपण या महाराष्ट्रात जन्मलो. आपल्या महाराष्ट्रात किती मोठे मोठे विद्वान त्यागी लोक होऊन गेले, त्याची आपल्याला कदर नाही आहे. परंतु ही जी मंडळी इथं बसलेली आहे व्यासपीठावर, मेश्राम साहेब, तुमच्या माध्यमातून तुम्ही खरोखर आदिवासी समाजासाठी नेहमी झटता. तुम्ही आधारस्तंभ आदिवासी आणि बहुजन समाजाचं, तुमचं कार्य खूप मोठं आहे. परंतु लोकांना सत्ता पाहिजे, पैसा पाहिजे. जिथं सत्ता आहे, पैसा आहे, तिथं लोक हजारों गर्दी करतात. एखादा टपरा नेता आला की लोक घरदार सोडून, सारे कामं सोडून तिथं ऐकायला येतात. परंतु जो समाजासाठी झटते, लोकांसाठी झटते, त्याच्यासाठी लोकांना वेळ नाही आहे. परंतु आपण इथं साहेब इथं अकोटात आला, मी तुमचे पुन्हा इथं अभिनंदन करतो. आणि मला इथं उद्घाटनासाठी सर्व तुम्ही जो मान सन्मान दिला, मी तुमचे सर्वांचे इथं आभार मानतो आणि कार्यक्रमाचे उद्घाटन झालं असे रीतसर जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.